या यात्रेचे खरं तर दोन तीन उद्देश आहे. एक तर सरकारवर दबाव निर्माण करण्यासाठी आम्ही हे करतोय, लोकांपर्यंत जातो आहे. दुसरं, दोन ऑक्टोबरला जे आमचं आंदोलन आहे त्याच्यामध्ये प्रचंड संख्येनं लोकांना आले पाहिजे, शेतकरी शेतमजूर आलं पाहिजे म्हणून तोही प्रचार आम्ही गावोगावी घरोघरी जाऊन करतो आहे. दोन ऑक्टोबर आमच्यासाठी सगळ्यात मोठं लक्ष आहे त्या आंदोलनाचं आणि त्या आंदोलनात भर पडावी म्हणूनही आम्ही हे करतो आहे.
संजू भाऊ, हात मागं घेऊन थोडंसं. हात मागं.
दुसरं, सरकारचं लक्ष वेधाचं आहे आणि या माध्यमातून पक्ष, पात, धर्म, जात सगळं सोबत ठेवून शेतकरी शेतमजूर म्हणून जगता आलं पाहिजे. काल जसे उद्धवजी आणि राजजी एकत्र आले तसे मजूर आणि शेतकरी एकत्र होऊन हा लढा जसा हिंदूचा आहे, मुस्लिमांचा आहे, बौद्धांचा आहे, ओबीसीचा आहे, मराठ्यांचा आहे, तिकडे मराठी माणसाचा आहे, हिंदी भाषिकांचा आहे, सगळ्यांचा आहे. मी शेतकरी म्हणून हे लढता येईल का? आणि या सगळ्या धार्मिक जातीय याच्यामध्ये कट्टरतेमध्ये माझा शेतकरी शेतमजूर जगवू शकन का, तो मागं पडू नये याच्यासाठी सुद्धा आम्ही हे पदयात्रा काढतो आहे. ही यात्रा झाल्यानंतर आम्ही नागपूर भागातही काढतो काढणार आहोत. जे काही मीटिंग आमच्या झाल्या त्याचे शासन निर्णय निघणं फार महत्त्वाचे. मीटिंग सकारात्मक झाली. त्यांनी सांगितलं का अधिवेशन काळामध्ये आम्ही आता उच्चस्तरीय समिती गठीत करू, मान्य आहे, पण तारीख कधी देणार, ता कर्जमाफीची तारीख कधी सांगणार आहे, कोणत्या तारखेला तुम्ही ते माफ करणार आहे, कशा पद्धतीने माफ करणार आहे, ज्यांनी कर्ज भरलं सावकाराकडून घेऊन त्याचं माफ करणार का नाही करणार. आणि जे काही बऱ्याच याच्यापासून जर आपण पाहिलं का जिल्हा मध्यवर्ती बँक ज्या काही महाराष्ट्रामध्ये आहे त्या प्रचंड तोट्यात यायला लागलेल्या आहेत आणि त्याची जी अनिष्ट तफावत आहे म्हणजे सोसायटीकडून शेतकऱ्याला कमी घेणे आहे पण बँकेचं सोसायटीकडून सोसायटीकडून जास्त घेणं आहे. या अनिष्ट तफावतमध्ये सगळ्या बँका एन पी एमध्ये गेलेल्या आहेत. ह्या अनेक गोष्टी आहेत. मागच्या वेळेस महात्मा फुलेमधून सुटलेले पात्र आहे पण त्यांना कर्जमाफी पोहोचली नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्जमाफीमधूनही सुद्धा कर्जमाफीमध्ये नाव आलं पण त्याला कर्जमाफी भेटलेली नाही आहे. मी त्याच्यासाठी तुम्हाला सांगितलं का धर्म, जात या सगळ्या भानगडी लोकांची मानसिकता अशी आहे का बाप मेला तरी बेहतर, त्याच्या छातीवर पाय ठेवून आम्ही नेत्याची जयंती चांगली करणारी औलाद, ही मानसिकता सगळ्या तुमच्यापासून तर माझ्यापर्यंत सगळ्यांमध्ये आलेली आहे. तेच तर काळाची आहे ना. मी पाहतो का यांच्या डोक्यातला पक्ष आणि कट्टर धार्मिकतेमुळे जे काही आज व्यवस्था देशाची होत आहे, तुम्ही सांगा, अठ्ठावीस लोक शहीद झाले काश्मीरला, ते मारल्या गेले, त्या सिंदूर यात्रेचा गावगाव झाला पाहिजे, ते दुःखाचीच गोष्ट होती. पण साडेतीन लाख शेतकऱ्यांचा सिंदूर कधी आम्ही पाहतोय पुसल्या जातं, त्याच्यावर आमचं चिंतन मंथन कधी होते का? आठ महिन्यापासून मजुराची मजुरी भेटली नाही एम आर जीच्या मजुरावरची. कुठल्या तरी बा पेपरावर, कुठल्या तरी एखाद्या मीडियावर एखादी ब्रेकिंग न्यूज झालेली पाहिली का तुम्ही? कलेक्टरचा आणि एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार आणि कोणाचा थांबला तर ब्रेकिंग करतो ना आपण, पण आठ महिने काम करून तो मजूर कसा जगत असेल? सहा महिन्यापासून सात महिन्यापासून त्या दिव्यांगाचे पैसे त्याच्या खात्यात पडले नाही, बिस्किट खाऊन राहावं लागतं, याची कधी ब्रेकिंग झाली का? हे कधी आम्ही समोर चव्हाट्यावर आणून आणलं का? सहा महिन्यापासून सातत्यानं आम्ही बोलतोय, आमदार असताना आम्ही सातत्यानं बोलत होतो, त्याची ब्रेकिंग होत नाही. कारण तुम्हाला आम्हाला जात पात धर्म पंथ भाषाचे मुद्दे अधिक महत्त्वाचे वाटतं. भावनेत हात घातले म्हणजे लोक जमा होतं आणि काही करंटी मंडळी आहेच अफजल खानाची अवलाद, त्यांना या काम करणाऱ्या कष्ट करणाऱ्याचं महत्वच नाही आहे. रोज मरतं त्याच्याशी काय लेनदेन आहे? मग या सगळ्या अवस्थेमध्ये मला एक सांगा का आज हे प्रश्न गेल्या कित्येक वर्षापासून काँग्रेसपासून तर भाजपच्या प्रवासापर्यंत मिटले का नाही? तर त्याचं कारणच एक आहे का आम्ही आम्ही तेवढेच दोषी आहोत. कुठल्या तरी शेतकऱ्यानं असं एक बॅनर लावलं का हो गावात, का मागच्या वर्षी आम्हाला धानाले भाव भेटला नाही, आम्हाला सोयाबीनचा भाव भेटला नाही म्हणून आम्ही तुम्हाला मत मारत नाही, असं कधी म्हटलं का? बरं नाही मारत सोडा, तुम्ही असं करा म्हणजे मी तुले मत मारतो असं तरी म्हटलं का हो कुठं? असं म्हटलं? असं मला दाखवा बरं का गावात एखादा शेतकऱ्याचा प्रचारासाठी एखादा आमदार केला का भाऊ सडकीचं राहिलं आमचं, आमच्या समाज मंदिराचं राहिलं, कारण आम्हाला त्या तेवढ्यापुरतं मर्यादित करून ठेवलं आहे. आम्ही शेतकरी म्हणून आमची यात्रा फक्त सरकारलाच दोष करणारी ठेचणारी नाही, तर लोकांच्या मनात शेतकरी आणि मुद्दे खऱ्या अर्थानं आमचे जे काही कष्टाचे मेहनतीचे जे काही मुद्दे आहे त्यावर लढणं शिकता आलं पाहिजे, याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि बच्चू कडून एकशे पंच्याऐंशी शासन निर्णय काढले दिव्यांगाच्या आंदोलनामध्ये. बच्चू कडूच्या आंदोलनात पीएच डी आहे, साडेतीनशे गुन्हे दाखल आहे. साडेतीनशे गुन्हे म्हणजे काय गंमत वाटते का लोकांना?
बच्चू भाऊ.